हॅलो एव्हरीवन, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे M H nursing info या आपल्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगणार आहे, ते म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडून सी एन ई घेतल्या जात आहेत. तर त्यापैकी जे फाईव्ह पॉईंटसाठी फ्री सी एन ई ज्या होत्या अस्त्रिकाकडून घेतल्या जाणाऱ्या, तर त्या सी एन ई पुन्हा एकदा आजपासून ऑनलाईन आलेल्या आहेत. तर आपण ते बघणार आहोत कसं ॲप्लाय करायचं. बऱ्याच स्टाफ लोकांचा हा प्रॉब्लेम होता की त्यांचे पॉईंट्स हे जमा झाले नव्हते. ऑनलाईन सी एन ई त्यांनी केल्या होत्या, अस्त्रिकाच्या ॲप्सवरून केल्या होत्या, काही काहींनी काही काहींनी त्या लिंकवरून केल्या होत्या. तर मी तुम्हाला सांगतो की तसं डायरेक्टली ॲपवरून कोणतेही सी एन ई तुम्ही करू नका. तर मी तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की कसं तुम्हाला ॲप्लाय करायचं आहे आणि नंतर तुम्हाला ते सी एन ई पूर्ण करायचे आहे. ओके, तर त्याआधी अशीच महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्हाला यूट्यूब चॅनल आहे आपलं M H nursing info, तर या चॅनलला ना सबस्क्राईब नक्की करा. याच्यावरती तुम्हाला भरपूर अशी माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तुमचा user name, U I D, password, okay, C N ईबद्दलची माहिती, त्यानंतर तुमचे पॉईंट्स जमा झालेत का नाहीत काउन्सिलच्या वेबसाईटवरती कसे पाहायचे तो एक व्हिडिओ आहे. ओके, येणाऱ्या डी एम आरची वॅकन्सी आहे त्याच्याबद्दल एक व्हिडिओ आहे. नंतर D P N P H N याचे जे आता फॉर्म सुटलेले आहेत तर त्या त्याबाबतची माहितीचा एक स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जायचं आहे आणि व्हिडिओ बघायचे आहेत, लाईक करायचे आहेत आवडले तर, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर मग आता आपण बघूया की काउन्सिलच्या वेबसाईटला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला कसं ॲप्लाय करायचं आहे online C N E free C N ईसाठी. Okay, तर या ठिकाणी गुगल क्रोम असं एक ॲप आहे, त्यातून तुम्ही maharashtra nursing council असं किंवा एम एन सी असं जरी लिहून तुम्ही सर्च केलं तरी चालेल. आता बऱ्याच जणांना ना वेबसाईटचे लिंक देखील या काही दिवसात मिळत नाही आहे, कारण वेबसाईटचं काम चालू आहे असल्यामुळं अशा वेगवेगळ्या वेबसाईट या ठिकाणी हे होतात आणि त्याच्यावरती क्लिक केलं की वेगळंच काहीतरी ओपन होऊन जातं, बरोबर आहे. तर काय करायचं आहे, असं एम एन सी म्हणून सर्च करायचं आहे आणि तुम्हाला एक सोपं सांगतो, असं खाली स्क्रोल करा आणि या ठिकाणी बघा maharashtra nursing council प्लेसेसमध्ये तुम्हाला दिसेल call direction website share. Okay, तर हे जे वेबसाईट नावाचं लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि मग ही तुम्हाला जी ऑफिशियल वेबसाईट आहे पहिली त्याच्यामध्ये तुम्ही येऊन जाल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे वरती तीन रेषा आहेत त्याच्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी सी पी डीमध्ये जाऊन सी पी डी शेड्यूलवरती क्लिक करायचं आहे. सी पी डी शेड्यूलवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसते पहा ऑनलाईनच्या दोन सी एन ई या ठिकाणी अवेलेबल आहेत. ओके, तर ऑनलाईन दिसते आपल्याला, त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यासाठी अप्लाय करू शकता. तर पहिली जी आहे पहिली आहे Astrika Inspire e learning free course post partum haemorrhage. Okay, five पॉईंटसाठी आहे, फाईव्ह हवर्ससाठी म्हणजेच फाईव्ह क्रेडिट पॉईंटसाठी, आणि फीज आहेत ती शून्य रुपये आहेत म्हणजेच फ्री आहे. तर आणि दुसरी एक आहे ती देखील अस्त्रिकामार्फतच आहे. त्याची डेट बघा, एंड डेट आहे नऊ एक दोन हजार सत्तावीस असं या ठिकाणी दाखवतं आहे. म्हणजे आता इथून पुढे ही C N E compulsory online राहील असं वाटतं आहे. तर ज्यांनी कुणी केलेलं नाही, आता लास्ट टाईम ज्यांनी ही पी पी एचची केलेली आहे त्यांनी काय करा, ही नॉ नॉर्मल लेबर अँड बर्थ याच्यावरती एक आहे सी एन ई, त्याला अप्लाय करा. ओके, तर त्याला कसं अप्लाय करायचं, तर या ठिकाणी बघा डिटेल्स म्हणून आहे, त्या डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. डिटेल्सवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करा आणि ऑनलाईन सी पी डी सब्जेक्टमध्ये हा सब्जेक्ट दिसतोय तुम्हाला, Normal Labour and Birth and A M T S L. Okay, तर ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि एंटर रजिस्ट्रेशन नंबर, तर या ठिकाणी मी ऑलरेडी अप्लाय केलेला आहे, परंतु तुम्ही काय करायचं आहे, असं तुमचा नंबर टाकून जी मधली डॅश आहे ना ती डॅशसुद्धा व्यवस्थित टाका, कारण बऱ्याच जणांचा इथे सुद्धा प्रॉब्लेम येतो. ओके, तुमचं हे जे काय आहे एक्स एल व्ही आय किंवा X X V triple I असं असतं बऱ्याच जणांचं. डॅश करायचे आणि तुमचा जो नंबर आहे तो नंबर टाकून अप्लाय म्हणायचा आहे. आता मी ऑलरेडी अप्लाय केलेला आहे त्यामुळे मला हा दाखवतो आहे you have already applied to this subject. आता ज्यांनी फर्स्ट टाईम करतील त्यांना अप्लाइड सक्सेसफुली बस एवढंच दाखवणार, आणि जर कपॅसिटी फुल झाली असेल तर मॅक्सिमम कपॅसिटी फुलफिल असं त्या ठिकाणी मॅसेज दाखवतो. तर तुम्हाला त्यानंतर नेक्स्ट डेला तुम्ही काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे आणि शक्य असेल तर सकाळी लवकर करायचं आहे, जेणेकरून कपॅसिटी जी आहे ती फुल होणार नाही. आता हे अप्लाय सक्सेसफुली झाल्यानंतर असं दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याच ठिकाणी देखील ही बघा वरती आहे online C N E link दिलेली आहे, बरोबर आहे. आता बरेच जण काय करायचे की अस्त्रिकाचं त्यांनी ॲपच डाउनलोड करून ठेवलं होतं आणि सर्व सी एन ईला अप्लाय करत होते. त्यांना असं वाटलं होतं की सगळ्या सी एन ईचे आपल्याला पाच पाच पॉईंट, दहा दहा पॉईंट, सात सात पॉईंट जे काय दाखवतात ते मिळतील, परंतु तसं नाही आहे. आपल्याला कुठलीही सी एन ई करायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे सी पी डी शेड्यूलमध्ये आणि सी पी डी शेड्यूलमधूनच तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. ओके, आता या ठिकाणी एक मुंबईमध्ये पण आहे बघा दोन फेब्रुवारीची, ते देखील दाखवते. मग तुम्हाला अप्लाय करूनच तुम्हाला त्यानंतर या ठिकाणी बघा अप्लाय केल्याच्या नंतर ही जी वरती ब्ल्यू कलरमध्ये लिंक दिसते, बरोबर आहे, ही जी लिंक आहे H T T P S sphere dot Astrika, याच्यावरती क्लिक करायचं तुम्हाला आणि मग ही वेबसाईट ओपन होईल. Okay, Normal Labour and Birth and A M T S L active management of third stage of labour. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी इथे लॉग इन म्हणून म्हटलेलं आहे, तर ह्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला बाय ओ टी पी तुमचा नंबर टाकून <clears throat> number तुमचा टाकायचा आहे किंवा पासवर्ड असेल, अकाउंट नंबर तुम्हाला माहीत असेल तर त्या ठिकाणी युजर नेम पासवर्डनं हे करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. पण सोपं कसं आहे, ओ टी पीने सोपं आहे. जो तुमचा काउन्सिलला जो नंबर आहे रजिस्टर नंबर, ओके, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो नंबर टाकून झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओ टी पी येणार आहे आणि मग जी काही असेसमेंट येईल त्या तुम्ही सॉल्व करत जावा, प्री टेस्ट. ओके, ते जे काही व्हिडिओज आहेत ते तुम्ही पहा, त्याची पोस्ट टेस्ट द्या आणि मग ते पॉईंट तुम्हाला एका महिन्यामध्ये, किती एका महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तिथं दिलं आहे बघा या ठिकाणी.
या ठिकाणी लास्टला दिलं आहे C N E points reflect in your account within thirty days of completion. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी हे पूर्ण कराल, ओके, सर्टिफिकेट तुमचं डाउनलोड होईल, तिथून पुढं तुम्हाला विदिन थर्टी डेजमध्ये हे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर असा होता हा व्हिडिओ. आणि ज्यांनी पी पी एचचं नाही केलं त्यांनी पी पी एच देखील करून घ्या. आणि ज्यांचे पी पी एचचे पॉईंट जमा नाही झाले, ओके, पी पी एचची त्यांनी केली परंतु पॉईंट जमा झाले नाही, त्यांना देखील इथं परत चान्स आहे. परत त्यांनी या ठिकाणी डिटेलवर जावा आणि post partum haemorrhage त्या ठिकाणी क्लिक करा, इथं तुमचा नंबर टाका आणि अप्लाय करा. बघा आता ह्याला अप्लाय मी करतो, हे बघा अप्लायड सक्सेसफुली. ओके, तर अप्लायड सक्सेसफुली तुम्हाला असं दाखवणार आहे. आणि जर तुमची अशी अर्धवट जर राहिली समजा, तर तुम्हाला काय करायचं आहे, परत या ठिकाणी सी एन ई लॉग इनमध्ये जायचं आहे. C P D log in, log इनमध्ये गेला तुम्ही की या ठिकाणी पार्टिसिपंटवर क्लिक करायचं. ओके, पार्टिसिपंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही युजर I D password आहे तो टाकून घ्यायचा. You I D number देखील टाकायचा आहे. You I D number जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे you I D number कसा शोधायचा. पासवर्ड देखील तुम्हाला माहीत नसेल तरी देखील पासवर्ड कसा काढायचा ते देखील त्या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी बघा असं ओपन होईल, welcome तुमचं नाव येईल आणि तुम्ही कोणकोणत्या सी एन ईला ॲप्लाय केलं आहे ते या ठिकाणी पार्टिसिपंट सी एन ईमध्ये स्टुडंट सी एन ई list जी आहे तुम्हाला दिसते याच्यावरती क्लिक केला की तुम्हाला या ठिकाणी दिसेल की ॲप्लाय तुम्ही कोणत्या कोणत्या सी एन ईला केलेलं आहे आणि अटेंड तुम्ही कोणत्या कोणत्या सी एन ईला केलेलं आहे. अटेंड ज्यांचं झालेलं आहे, अटेंड म्हणजे ज्या सी एन ई दिसतात त्याचे पॉईंट तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत असं समजायचं. आणि ॲप्लायड जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लायड जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, म्हणजे तुम्ही पूर्ण केलेलं नाहीत परंतु ॲप्लाय केलं आहे. आलं का लक्षात? आता या ठिकाणी नॉर्मल बर्थ आणि या ठिकाणची ते तुम्हाला ॲप्लायडमध्ये दिसून येते. एकतीस तारखेला आजची तारीख आहे, आज मी ॲप्लाय केलेलं आहे. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपल्या या चॅनलला M H nursing info या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.